होय, मुंबई आमच्याच बापाची. आम्ही 60 कोटी 66 लाख रुपयात विकत घेतली मुंबई. मुंबई नगरी ही पहिल्यापासूनच बहुभाषी असली तरी तिच्या उभारणीत, जडणघडणीत मराठी भाषिकांसह सर्व प्रांतीयांचा वाटा असला तरी तिचं भौगोलिक स्थान आणि प्राचीनत्व हे निख्खळ मराठीच आहे. महाराष्ट्राला गुजरातशी सयामी जुळ्यासारखं जोडून द्वैभाषिक राज्य चालवण्याचा केंद्राचा हेका महाराष्ट्रीयांनी मोडून काढला. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण केला आणि गेली 50 वर्ष मुंबई कोणाची हा प्रश्न सतत ऐरणीवर येत राहिला. मुंबई फक्त मराठ्यांचीच नव्हे तर सगळ्यांची. इथपासून ते मुंबई तुमची भांडी घासा आमची म्हणण्यापर्यंत कटुता ताणली जात असते. मुंबई हे दक्षिण आशियाचं इकॉनॉमिक हब होण्यापर्यंतची घोडदौड ही परप्रांतीयांच्या भांडवलामुळे झाली असं उदाहरणांसकट मांडलं जातंय. पैसा, भांडवल हे शब्द नुसते ऐकले तरी मराठी माणसाला विनाकारण हुडहुडी भरते. किंबहुना पैसा आणि मराठी हे दोन विरुद्धार्थी शब्द असल्यागत आपली वाटचाल असते. त्यामुळे भांडवलवाल्या अमराठी माणसांसमोर मराठी माणसे कायम न्यूनगंड घेऊन वावरत असतात. रस्त्यांवरच्या राड्यांमागे सुद्धा हाच न्यूनगंड असतो. पण याच महाराष्ट्राने मुंबईसह स्वतंत्र राज्य म्हणून जन्माला येण्यापोटी गुजरातला चक्क कोट्यावधी रुपये मोजले आहेत, हे फक्त फारच कमी जणांच्या गावी असेल. गुजरात राज्याची राजधानी विकसित करण्यासाठी अस्तित्वात असलेल्या राज्याच्या कॅश बॅलन्स इन्व्हेस्टमेंट अकाउंटमधून 10 कोटी रुपये एवढी रक्कम देण्यात यावी असे प्रस्तावित करण्यात आले. त्यानंतर गुजरात राज्याची वार्षिक तूट भरून काढण्यासाठी 1960 साली 6 कोटी 2 लाख रुपयांपासून सुरुवात करून एकूण 60 कोटी 66 लाख रुपये महाराष्ट्राने गुजरातला दिल्याची नोंद the gazette of India extra ऑर्डिनरीमध्ये आहे. याचा अर्थ मुंबईवरील ताबा राखण्यासाठी महाराष्ट्राला 60 कोटींची किंमत चुकवावी लागली. होय, एका परीने मुंबई आम्ही विकत घेतली आहे. या मुंबईत कामगार, चाकरमनी, कारकून, कष्टकरी, निर्धन, बुद्धिवादी एवढीच ओळख असलेल्या मराठी माणसाला कोणताच न्यूनगंड बाळगण्याची गरज नाही. कारण मुंबईसह महाराष्ट्र अस्तित्वात आणण्यासाठी 106 हुतात्म्यांचे रक्त तर आपण सांडले आहेच, पण 60 कोटी 66 लाख रुपये सुद्धा मोजले आहेत. पाकिस्तान देश नवीन वसवताना अखंड भारताने 55 कोटी रुपये दिले. इथे स्वतंत्र भारतात गुजरात राज्य उभारणीसाठी महाराष्ट्र राज्याच्या जनतेनं 60 कोटी दिले होते, हे कोणीही विसरू नये.
Infigo Eye Care Hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर OT आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.